बोलो श्री आदिशक्ति माताजी श्री निर्मला देवी की
सहज योग परिवार की विश्व निर्मल धर्म की माँ के प्यार की आज के आनंद की बोलो आदिशक्ति श्री माताजी श्री निर्मला देवी की जय।
जय। जय। जय। जय। जय। मोरया.
जस्ट स्टार्टिंगला मी इथं आल्यानंतर मी बसलो होतो एकदम शांत, हे नेमप्लेट वाटत होत्या, पण मी त्यांना इग्नोर केलं वगैरे की काहीतरी वेगळं विचित्र असे हे करतात ते, बरोबर. पण त्याच्यानंतर मी हा हे पाहिला, बोर्ड पाहिला, स्टडी केले मी. त्याच्यानंतर मी ताईकडे आलो. ताईकडे मला थोडंसं जरा हे पाहिजे, टीचिंग पाहिजे. त्याच्यानंतर मी जे सर आहेत त्यांचं मी कसं मला माहीत नाही ना सर, त्यांच्याकडनं एक 5-6 मिनिटाचा मी त्यांचा योग घेतला आणि नंतर मला एवढं पॉझिटिव्ह वगैरे वाटतंय की आता त्यांना मी सांगू शकतो की माझा अनुभव काय. Thank you.
जय श्री माताजी.
जय श्री माता.
हो, सोलापूरहून आलो सर मी. इथं पुण्यासाठी जॉबला आलो होतो पुण्यामध्ये. मंदिरामध्ये आल्यानंतर तुम्ही भेटले, एकदम चांगली आहे क्रिया. मी पण मेडिकल स्टुडंट आहे, त्याच्यामुळे सगळी माहिती आधीच आहे मला, त्याच्यामुळे सगळी माहिती मेडिटेशन सगळ्यात चांगलं आहे. मला तर खूप भारी वाटलं.
झुकू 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 कुंडलिनीची गाडी, चैतन्याच्या धारा देहात सोडी. झुकू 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 कुंडलिनीची गाडी, चैतन्याच्या धारा देहात सोडी. फुलती चक्रे पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया, जाऊया शिवाच्या गावाला जाऊया. मूलाधारीचा गणपती देतो हिरवी बत्ती. मूलाधारीचा गणपती देतो हिरवी बत्ती. स्वाधिष्ठानावर थांबूया, छान छान कला पाहूया, पाहूया शिवाच्या गावाला जाऊया. नाभीवर विष्णू लक्ष्मी समाधान मिळवूया धामी. नाभीवर विष्णू लक्ष्मी समाधान मिळवूया धामी. हृदयात जगदंबा पाहूया, भीतीला लांब लांब पळवूया, पळवूया, शिवांच्या गावाला जाऊया. विशुद्धीला कृष्ण नगरी माधुर्याची खाण खरी. विशुद्धीला कृष्ण नगरी माधुर्याची खाण खरी. आदिवर क्षमा मागूया, सहस्राकडे जाऊया, जाऊया, शिवाच्या गावाला जाऊया. सहस्रावर निर्मल माता करते माया आणि ममता. सहस्रावर निर्मल माता करते माया आणि ममता. पदर तिचा नीट धरूया, पदर तिचा नीट धरूया, शिवांच्या गावाला जाऊया, जाऊया, शिवांच्या गावाला जाऊया. झुक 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 कुंडलिनीची गाडी, चैतन्याच्या दारा देहात सोडी. झुक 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 कुंडलिनीची गाडी, चैतन्याच्या दारा देहात सोडी. फुलती चक्रे पाहूया, शिवाच्या गावाला जाऊया, जाऊया, शिवाच्या गावाला जाऊया, शिवाच्या गावाला जाऊया, शिवाच्या गावाला जाऊया.
हा,
निर्मला किती वर्णावी तुझी ग स्तुती, निर्मला किती वर्णावी तुझी ग स्तुती. मानवाला देतेस, मानवाला देतेस देवाची अनुभूती. निर्मला किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती. मुरलीच्या स्वरात तू, हृदस्पंदाच्या लयीत तू, मुरलीच्या स्वरात तू, हृदस्पंदाच्या लयीत तू, आनंदाच्या सरीत तू, सागराच्या भरतीत तू निर्मला, किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती, अग किती वर्णावी तुझी ग स्तुती. प्रेमाचा सापेक्ष तू, धर्माच अपेक्ष तू, प्रेमाचा सापेक्ष तू, धर्माच अपेक्ष तू, कर्माचे मोक्षच तू, मर्माचे लक्ष ही तू निर्मला, किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती. मानवतेचे तत्व तू, निर्गुणांचे सत्व तू, मानवतेचे तत्व तू, निर्गुणांचे सत्व तू, कर्तृत्वाचे कर्तृत्व तू, जीवनाचे अस्तित्व तू निर्मला, किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती. संगीताचा सूर तू, संगीताचा सूर तू, आ आ आ संगीताचा सूर तू, प्रेमाचा महापूर तू, संगीताचा सूर तू, दुरितांचा धीर तू, प्रेमाचा महापूर तू, आनंदाचा सागर तू निर्मला, किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती, हो किती वर्णावी तुझी ग स्तुती, अग किती वर्णावी तुझी ग स्तुती. घ्या.
किती वर्णावी तुझी ग स्तुती, किती वर्णावी तुझी ग स्तुती, किती वर्णावी तुझी ग स्तुती,
वर्णावी तुझी ग स्तुती,
किती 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 वर्णावी तुझी ग स्तुती, किती वर्णावी तुझी ग स्तुती,
किती वर्णावी तुझी ग स्तुती,
किती वर्णावी तुझी ग स्तुती, किती वर्णावी तुझी ग स्तुती, किती वर्णावी तुझी ग स्तुती,
किती वर्णावी तुझी ग स्तुती,
किती वर्णावी तुझी ग स्तुती.
Full 3.
किती वर्णावी तुझी ग स्तुती.
1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3.
प्रेमाची शिदोरी आज्ञाचक्रावरी, प्रेमाची शिदोरी आज्ञाचक्रावरी. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. निर्मिलेसी विश्व जेव्हा जीवामध्ये आलो, निर्मिलेसी विश्व जेव्हा जीवामध्ये आलो, जन्म मृत्यूच्या या फेऱ्यामध्ये सापडलो, जन्म मृत्यूच्या या फेऱ्यामध्ये सापडलो. तुझा खेळ झाला माते, तुझा खेळ झाला माते, परी न विसावा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. रानमाळी भटकत जीव जीवनात, रानमाळी भटकत होते जीव जीवनात. काम क्रोध मोह माया याच बंधनात, काम क्रोध मोह माया याच बंधनात. पाप पुण्याचा हा भोग, पाप पुण्याचा हा भोग मेळ न दिसावा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. वेद पाठ करते कोणी गीता पठण केले, वेद पाठ करते कोणी गीता पठण केले. तेच तेच ग्रंथी ज्ञान जना उपदेशिले, तेच तेच ग्रंथी ज्ञान जना उपदेशिले. आयुष्य ते गेले वाया, आयुष्य ते गेले वाया, कृष्ण न दिसावा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार. कोणी योगी राज कोणी सिद्ध शिवनाथ, कोणी योगी राज कोणी सिद्ध शिवनाथ. संत साधू म्हणती कोणी सिद्धी दावितात, संत साधू म्हणती कोणी सिद्धी दावितात. अनुभव शून्य सारे, अनुभव शून्य सारे, त्रासलो ह्या जीवा. उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार, उघड सहस्त्रार माते, उघड सहस्त्रार.